नमस्कार मंडळी. मंडळी, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेतला जाणार आहे अशा चर्चा आहेत. कर्जमाफीचा प्रश्न असेल, नुकसान भरपाईचा प्रश्न असेल, यावरती हे बोलले नाहीत. कर्जमाफीचा निर्णय घेतला गेला नाही. मग बच्चू कडू यांच्या माध्यमातून जे काही उपोषण असेल त्याला सुद्धा कुठेतरी सरकार जुमानत नाही. कर्जमाफी निश्चित केली जाणार का? केली जाणार तर कोणाच्या दालनीत केलं जाणार? म्हणजे कृषी मंत्री आता नवीन कोण होणार या संदर्भात आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर जर कृषी मंत्री नवीन आले तर त्या कृषी मंत्र्याच्या माध्यमातून कर्जमाफीचा निर्णय हा घेतला जाऊ शकतो का? पीक विम्याचा जो काही प्रश्न असेल त्याच्यावरती काही चर्चा केली जाऊ शकते का? नुकसान भरपाईच्या संदर्भात काही माहिती दिली जाऊ शकते का? निधी असेल त्याच्या वाटप करण्यासाठी काही मंजुरी दिली जाते का? या संदर्भात आपण थोडक्यात आणि सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मंडळी, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईब बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री असताना नुकसान भरपाईच्या संदर्भात काही निर्णय घेतला जाईल असं वाटत होतं, त्याचनंतर कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल असंही वाटत होतं, परंतु या दोन्ही विषयावरती चर्चा झाली नाही. बरसात अधिवेशन झालं आणि त्या बरसात अधिवेशनात कर्जमाफीच्या निर्णयाच्या संदर्भात काही निर्णय घेतला जाईल, ठोस निर्णय घेतला जाईल अशा चर्चा होत्या, परंतु तसं झालं नाही. कोणत्याही प्रकारचा निधी वाटप करण्याची मंजुरी देण्यात आली नाही. नुकसान भरपाईचा जो काही पीक विमा असेल त्याचं वाटप केलं जाईल. अवघ्या 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर 2024चा जो काही पीक विमा असेल त्याचं वाटप केलं जाईल अशा पद्धतीची माहिती कृषी मंत्री यांनी कोकाटे यांनी दिली होती. परंतु त्यांचा जे काही प्रकरण असेल ते काढण्यात आलं. म्हणजे त्या ठिकाणी जे काही विधानसभा असेल त्या ठिकाणी ते रमी खेळताना दिसले आणि त्यांना सस्पेंड करण्याचं काम हे आपले राज्य कृषी मंत्री असलेल्या त्यांना सस्पेंड करण्याचं काम किंवा त्यांना ते काही त्यांचं पद असेल ते काढण्याचं काम हे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून केलं जाईल अशा पद्धतीच्या चर्चा आहे. त्यानंतर अर्थमंत्री असणारे अजितदादा पवार यांनी सुद्धा काही माहिती दिली. नवीन कृषी मंत्री हे आता धनंजय मुंडे असतील अशा पद्धतीच्या चर्चा आहे. मग यामध्ये काय केल्या जाते, खरंच धनंजय मुंडे यांना परत ते कृषी मंत्री पद दिले जाते का, अशा सध्याच्या चर्चा आहेत. परंतु जर कृषी मंत्री धनंजय मुंडे झाले तर मग मागचा 2024चा पीक विमा असेल त्याच्या संदर्भात जे काही घोटाळे झाले ते घोटाळे कशा पद्धतीने झाले अशा पद्धतीने सरकारच्या माध्यमातून पटवून देण्याचं काम करण्यात आलं. आणि त्यानंतर आपण पाहिलेच आहे 2024चा 1 रुपयाचा जो काही पीक विमा शेतकऱ्यांच्या पदरात पडत होता, शेतकऱ्यांना जो काही निधी लागत नव्हता ते पैसे सगळे सरकार भरत होतं, केंद्र सरकार, राज्य सरकार, त्यानंतर शेतकऱ्यांचा हिस्सा अशा पद्धतीने 1 रुपयाचा पीक विमा भरला जात होता आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना काही ना काहीतरी फायदा होत होता. म्हणजे जे काही रक्कम असेल ती भरण्याचं काम नव्हतं. परंतु आता तसं नाही. कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून काय घोटाळे दाखवण्यात आले, काय निधी लाटण्याचा प्रयत्न केला, नॅनो युरियाचा जे काही प्रकार असेल त्याचा संदर्भात सुद्धा काही अंजली दमानिया यांच्या माध्यमातून वक्तव्य करण्यात आलं होतं. अनेक असे काही प्रश्न निर्माण झाले होते. आता जर कृषी मंत्री परत धनंजय मुंडे झाले तर मग शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल का, असा परत एकदा प्रश्न विचारला जात आहे. त्यानंतर कर्जमाफी ही शेतकऱ्यांसाठी गरजेची आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत शेतकरी समृद्ध होणार नाही. जरी तुम्ही 500 कोटीचा निधी दरवर्षी, जे काही मुख्यमंत्री फडणवीस साहेब त्यांनी सांगितल्याप्रमाणे दरवर्षी 500 कोटीचा निधी शेतकऱ्यांसाठी वापरल्या जाणार आहे, शेतकऱ्यांच्या योजनेसाठी वापरल्या जाणार आहे, अशा पद्धतीच्या माहिती देण्यात आल्या होत्या. 25 कोटीचा निधी जो काही दरवर्षी 5-5 कोटीचा निधी वापरला जाणार आहे अशा पद्धतीची तरतूद करण्यात आलेली आहे. परंतु यामध्ये शेतकरी समृद्ध होणार नाही, कारण तर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. जरी तुम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट केलं तरी सुद्धा काही मिळणार नाही. आता जर कृषी मंत्री परत धनंजय मुंडे झाले तर मग शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल का, असा परत एकदा प्रश्न विचारला जात आहे. कारण तर कर्जमाफी जर करायची असेल तर त्या शेतकऱ्यांना त्याला संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, 1.5 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, तर तो कुठेतरी सक्षम होणार आहे. आता कृषी मंत्री परत जर झाले तर ते काय घर भरतात, स्वतःचे घर भरतात का, आणि असे प्रश्न अनेक विचारले जात आहेत. कारण तर आपण पाहू शकतो की मागच्या काळात काय झालं, कशा पद्धतीने त्यांच्यावरती आरोप झाले, ते आरोप सिद्ध नाही झाले, परंतु त्यामागे जे काही अंजली दमानिया यांच्या माध्यमातून आरोप करण्यात आले होते त्या आरोपाच्या संदर्भात उच्च न्यायालयात सुद्धा ती केस दाखल करण्यात आली होती आणि त्यानंतर जे काही 1 लाख रुपयाचा त्यांना दंड ठोठावण्यात आला होता. अंजली दमानिया यांच्या माध्यमातून जे काही त्यांचे वकील होते त्यांना दंड थोपवण्यात आलेला आहे आणि त्यानंतर जे काही कृषी मंत्री धनंजय मुंडे त्यांना निर्दोष सोडण्यात आलं. परंतु आता परत काय होते, कशा पद्धतीने कर्जमाफी केली जाते, बच्चू कडू यांचं उपोषण असेल त्याला जनतेचा प्रतिसाद कसा मिळतो, त्यानंतर सरकार याच्याकडे कसं बघते, हा एक मोठा पाहण्यासारखा प्रश्न असणार आहे. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते, कृषी मंत्री बदलल्याने काय होणार आहे, कृषी मंत्री कसा असला पाहिजे, कृषी मंत्र्यांनी काय केलं पाहिजे शेतकऱ्यांसाठी, हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु त्या विषयावरती बोलत नाही. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.